एक काम करू, आपण पोलिसांनाच बोलू.
मूर्ख झाली का?
अरे, तुला समजतंय का? मला आहे ना असं पुढे नाही जायचंय. आपलं आयुष्य आपण नव्याने सुरू करू ना.
अरे, पण ते माणसाने पैसे आणले ना कुठून तरी आणले ना.
त्याने कुठून आणले? तुला माहिती का, आपण जेव्हा जात होतो तेव्हा त्याचा मुलगा काय बोलला, तू ऐकलं का?
काय? नाही ऐकलं.
मी ऐकलं ना पण.
काय?
तो मुलगा बोलत होता, त्याला शाळेमध्ये त्याला युनिफॉर्म नव्हता.
मग?
तर त्याच्या वडिलांनी त्याच्या मुलाला युनिफॉर्म न देता आपल्याला पैसे दिले. त्यांनी त्यांच्या घरात खर्च नाही केले, आपल्याला दिले.
असं का? अरे बापरे, मी नाही ऐकलं बरं का. पण आज अरे जाऊ दे ना आपलं.
किती असं नाही वागलं पाहिजे.
तू एवढं कसं काय विचार करत? पण तू एवढं काय विचार करायला लागली? आजच काय झालं साक्षात मला हे सांग ना तू.
मी सांगितलं ना तुला, मला माझ्या बाबांचीच आठवण आली.
नाही, मला नाही द्यायचे पैसे वापस आणि मला धंदा सोडायचा नाही आपला. नाही, मला धंदा नाही सोडायचा, आपला धंदा नाही. ते मला नाही धंदा. कोणाला काय करणार पण तू? नाही.
मला ना असं आयुष्य सुरू नाही करायचंय. आपण दोघांनी, आपल्या दोघांना जर सोबत राहायचं असेल ना.